पती पत्नी दोघांनाही मिळू शकते दरमहा पाच हजार रुपयापर्यंतचे पेन्शन. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अटल पेन्शन योजना केंद्र सरकारद्वारे चालवली जाते आणि अठरा ते चाळीस वर्षे वयोगटातील लोक या योजनेत गुंतवणूक करू शकतात. जर तुम्हाला तुमचे भविष्य आजपेक्षा चांगले हवे असेल तर तुम्ही बचत करणे आवश्यक आहे. परंतु अनेकांना चांगले उत्पन्न मिळावे आणि वृद्धापकाळात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू नये यासाठी कुठे बचत करावी हे समजत नाही. तुम्हालाही अशाच ठिकाणी गुंतवणूक करायची असेल जिथे तुम्हाला साठ वर्षानंतर दर महिन्याला पेन्शन मिळेल, तर केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी अटल पेन्शन योजना तुमच्यासाठी चांगली योजना असू शकते. ही सरकारी योजना असल्याने त्यात धोका होण्याची शक्यता नगण्य होते. तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि दरमहा पाच हजारपर्यंत पेन्शन मिळवू शकता. काय आहे योजना? वास्तविक अटल पेन्शन योजना केंद्र सरकारद्वारे चालवली जाते आणि अठरा ते चाळीस वर्षे वयोगटातील लोक या योजनेत गुंतवणूक करू शकतात. तुम्ही गुंतवलेल्या रकमेनुसार तुम्हाला साठ वर्षानंतर दर महिन्याला पेन्शन मिळते. गुंतवणुकीची पद्धत. जर तुम्ही वयाच्या अठराव्या वर्षी या अटल पेन्शन योजनेत गुंतवणूक करायला सुरुवात केली तर तुम्ही या योजनेत दर महिन्याला दोनशे दहा रुपये गुंतवू शकता. यानंतर तुमचे वय साठ वर्षाचे झाल्यावर तुम्हाला योजनेअंतर्गत दरमहा पाच हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळू शकते. पती पत्नीला दरमहा पाच पाच हजार रुपये. जर तुम्ही वयाच्या अठराव्या वर्षापासून गुंतवणूक केली तर तुम्हाला दरमहा पाच हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळू शकते. त्याचवेळी पती पत्नी दोघांनी या योजनेत गुंतवणूक केली तर त्यांनाही साठ वर्षानंतर हा लाभ मिळू शकतो. योजनेत सामील होणे खूप सोपे आहे. जर तुम्हालाही या योजनेत सामील व्हायचे असेल आणि साठ वर्षानंतर पेन्शन मिळवायची असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेच्या शाखेत जावे लागेल आणि त्यांना सांगावे लागेल की तुम्हाला या योजनेत सामील व्हायचे आहे. यानंतर तुम्ही केवळ फॉर्म भरून या योजनेत सामील होऊ शकत नाही तर या योजनेत गुंतवणूक देखील करू शकता.